नमस्कार मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच लोकांची सकाळ ही चहा पिऊन होते आणि बरेच लोक असंही मानतात की रिकाम्या पोटी फक्त चहा पिऊ नये, तर त्याबरोबर काहीतरी खावं. तर आपण काय करतो अशा वेळी की मार्केटमधून आणलेली खारी टोस्ट असेल किंवा बेकिंग पावडर वापरून केलेली बिस्किटं असतील, हे खाऊन आपण आपल्या दिवसाची सुरुवात करतो. पण ही अगदी अनहेल्दी सुरुवात करण्यापेक्षा तेच जर बिस्किटं आपण घरी बनवले तर थोडे हेल्दीही होतात आणि मुलांना जर छोटी मुलं खात असतील तर त्यांच्या दिवसाची सुरुवात ही थोडीशी हेल्दी होऊ शकते. या बिस्किटांमध्ये मी अजिबात सोडा, इनो काहीच वापरलेलं नाहीये, तरीही हे बिस्किट अगदी कुरकुरीत छान आहेत, अजिबात तेल पिलेले नाहीयेत. आणि तुम्ही इथे स्क्रीनवर पाहू शकता ते तुटल्यानंतर किती ठिसूळ आहेत की तोंडात टाकताच विरघळतील. अशा प्रकारची ही बिस्किटं अगदी घरी झटपट बनतात. घरात जे साहित्य अवेलेबल आहे कमीत कमी साहित्यात ही छानशी बिस्किटं आपली बनवून तयार होतात. वेगवेगळ्या शेप्समध्ये जर ही बनवली तर मुलं आकर्षित होऊन ही बिस्किटं खातात आणि मार्केटमधले जे अनहेल्दी बिस्किटं किंवा खारी आहेत त्यापासून आपण मुलांचा बचाव करू शकतो. त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, बऱ्याच प्रमाणात वापरलेले बेकिंग सोडा, बेकिंग पावडर असतं की जे आपल्या मुलांच्या हेल्थसाठी चांगलं नाही आहे. तर अशी बिस्किटं आपण घरच्या घरी बनवूयात आणि आपल्या मुलांना हेल्दी असं खाण्यासाठी बनवूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर अगदी गोल गरगरीत आणि मस्त अशी बिस्किट आपले तयार आहेत. तर यासाठी मी घरातल्या ज्या वापरातील वाट्या आहेत त्या दोन वाट्या सिलेक्ट केल्या आहेत की ज्या सेम आहेत आणि या वाट्यांनीच आपण सगळं साहित्य मोजून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण लिक्विड इन्ग्रेडियंट जे आहेत ते घेणार आहोत. तर इथे एक वाटी मी तेल घेतलेलं आहे. ही वाटी दोनशे ग्रॅम मैदा यामध्ये बसतो आणि दोनशे एम एल तेल यामध्ये बसतं, म्हणजे लिक्विड दोनशे एम एल बसतं आणि जे सॉलिड आहे ते दोनशे ग्रॅम बसतं. तर आपण इथे एक वाटी तेल घेतलेलं आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच दोनशे एम एल तेल आणि दोनशे एम एल पाणी आपण इथे घेतलेलं आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला साखरेचं प्रमाण किती घालायचं ते पाहायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, साखरेचं प्रमाण कमी जास्त होतं, मग ते गो गोडीला व्यवस्थित लागत नाही. आता इथे एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी म्हणजे साधारण दोनशे ग्रॅम आपण आधी घेतली आणि ही शंभर ग्रॅम म्हणजे तीनशे ग्रॅम साखर आपल्याला या बिस्किटांसाठी लागणार आहे. आणि वाटीने म्हणाल तर दीड वाटी साखर आपण इथे घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, चवीला छान लागतात. आता ही हे जे मिश्रण आहे ते साखर आपल्याला विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही याला थोडंसं कोमट कराल तर साखर लवकर विरघळते, म्हणून मी काय केलं आहे, थोडंसं मंद आचेवर हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. अगदी हे बिस्किटं झटपट बनतात आणि एक महिना तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून वापरू शकता, प्रवासात घेऊन जाऊ शकता किंवा अगदी मुलांना टिफिनमध्ये देखील द्यायला काहीच हरकत नाही. आता हे व्यवस्थित आपल्याला साखर मिस मिक्स होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. या पाण्याला एखादी उकळी आली तरीही चालेल, तसा काहीच फरक पडत नाही. फक्त आपल्याला साखर विरघळ विरघळून घ्यायची आहे. आता इथे बऱ्यापैकी साखर ही विरघळत आलेली आहे. तर आपण यासाठी लागणारा मैद्याचं प्रमाण पाहणार आहोत. तर इथे मैदा देखील मी त्याच वाटीने मोजून घेतला आहे की ज्या वाटीने आपण बाकीचं साहित्य मोजून घेतलं आहे. तर सर्वात आधी मी तीन वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर लागेल तसा मैदा आपण यामध्ये घालणार आहोत. तर तीन वाटी मैदा इथे मी बाजूला चाळून ठेवला आहे की जो ह्या वाटीने मी मोजलेला आहे. आता हे जे मिश्रण आहे हे थोडंसं कोमट झालं की म्हणजेच आपण यामध्ये हात घालू शकू इतकं झालं की आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये हा मैदा घालायचा आहे. अगदीच गरम असताना घालायची गरज नाही, थोडंसं कोमट होऊ द्यायचं की जेणेकरून आपण यामध्ये बोट बुडवू शकतो, म्हणजे हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळता येईल. थोडंसं थंड करून घ्यायचं. आता बोट जाईपर्यंत इतकं कोमट झालेलं आहे की जेणेकरून आपण काय करू शकतो की हे पीठ मळू शकतो. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर घंटीचं बटनही दाबा की जेणेकरून असेच व्हिडिओ मी चॅनलवर पोस्ट केले की तुमच्या मोबाईलपर्यंत ते पोहोचतील, तुमच्या मोबाईलची देखील घंटा वाजेल. आता तीन वाट्या मी यामध्ये मैदा घातलेला आहे. थोडा थोडा करून घालायचा आहे आणि मळून घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपल्याला अंदाज येत नाही लवकर की किती मैदा बसेल. तर साधारण मी तीन वाटी पहिला चाळून घेतला, ही चौथी वाटी. आणि वजनी म्हणाल तर हा मैदा एक किलो मी मार्केटमधून आणला होता, तसाची तसा यामध्ये वापरलेला आहे. तर इथे मी पूर्ण पाच वाट्या यामध्ये मैदा घातलेला आहे. दोनशे ग्रॅमची वाटी आहे आणि पाच वाट्या म्हणजे हजार ग्रॅम म्हणजे एक किलो मैदा आपल्याला यामध्ये लागलेला आहे. साधारण दोनशे एम एल तेल, दोनशे एम एल पाणी आणि तीनशे ग्रॅम साखर या मिश्रणामध्ये एक किलो मैदा आपला बसलेला आहे. आता हे मिश्रण थोडंसं सैलसर वाटतं, पण थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित घट्ट होतं. आता हे थोडंसं आपण जशी कणिक मळून घेतो सैलसर असं हे मिश्रण आहे. घाबरायचं नाही, अशा वेळी यामध्ये आणखी मैदा ॲड करत बसायचं नाही, नाहीतर काय होतं की बिस्किटं जे आहेत ते चवीला थोडेसे कमी गोड होतात, मग मुलं इतकं आवडीने खात नाही. आता हे तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटं मी सेट करायला ठेवलं होतं आणि त्यानंतर हा गोळा अगदी घट्टसर झालेला आहे. आता पोळपाटाला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि हा जो गोळा आहे हा व्यवस्थित मऊ होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचा आहे की जेणेकरून काय होईल की आपण ज्यावेळी याचे छोटे छोटे बॉल करू आणि लाटू तर त्याला चिरा जाणार नाहीत, व्यवस्थित आपली पोळी लाटली जाईल. आता याचे मी साधारण एकसारखे पाच गोळे झालेले आहेत. आता यामधलं आपण एक घेऊयात आणि व्यवस्थित याची मस्त अशी म-, पोळी लाटून घेऊयात. पोळी जास्त आपल्याला पातळही लाटायची नाही आणि जास्त जाडही नाही. जाड कराल तर ते तळल्यानंतर आणखी फुगतील आणि मग जी बिस्किटं आहेत ते आतून कच्ची राहण्याचा धोका आहे किंवा कच्ची राहू शकतात. त्यामुळे काय करायचं की साधारण आपण चपाती लाटतो त्या आकाराचे आपल्याला त्या पातळ तेवढी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये फ्लेवरसाठी तुम्ही व्हॅनिला इसेन्स घालू शकता किंवा काहीच नसेल तर अगदी विलायची पावडर घातली तरीही चालेल, पण मी यामध्ये काहीच वापरलेलं नाही आहे. जर तुम्हाला वा आवडत असतील मुलांना तर तुम्ही साधारण यामध्ये विलायचीची पावडर किंवा जायफळाची पावडर घातली तरीही छान लागते. आता हे काय करायचं आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. एकसारखं लाटून झालं की घरात एखादा कोरीचा असा ग्लास असतो किंवा वाटी असते, त्यांनी हे बिस्किटं आपल्याला एकसारखी कापून घ्यायचे आहेत. माझ्या मुलांना मार्केटमध्ये अशाच प्रकारचे जे गोल बिस्किटं मिळतात ती आवडतात, म्हणून मी साधारण हे गोल बिस्किटं बनवले आहेत. पण मध्येही थोडासा जागा उरली आहे, तर इथे माझ्याकडे कुकी कटर आहे की ज्याचा फुलाचा आकार आहे ते मी कापून घेत आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला साईडने जे उरलेलं आहे कात्रण ते काढायचं आहे आणि ते पुन्हा आपल्याला मिश्रणामध्ये घालून एकसारखा गोळा करून घ्यायचा आहे. मी इथे तुम्हाला दाखवते, हे बिस्किटं साधारण लाटल्यानंतर इतक्या जाडीचे बनलेले आहेत. आता याचे डबल हे तळल्यानंतर होतात, त्यामुळे घाबरायचं नाही, अगदी चपटी ही बिस्किटं होणार नाही. आता हे काढून घेऊया. दुसरी बॅच देखील मी लाटून काटून घे कापून घेणार आहे. तर दुसरी बॅच मी इथे फ्लावर किंवा फुलांचा जे कटर आहे त्याने काटून घेते की जेणेकरून तुम्हाला त्याचाही अंदाज येईल. अशा वेगवेगळ्या शेप्समध्ये जर कापले तर मुलंही आकर्षित होतात आणि खातात. अगदीच तेच बोरिंग बोरिंग मुलांना देण्यापेक्षा असं काहीतरी क्रिएटिव्ह करून दिलं तर मुलंही खुश होतात आणि मार्केटमध्ये मिळणाऱ्या पदार्थांपेक्षा घरीच बनवलेले हेल्दी पदार्थ आपण त्यांना खाल खाऊ घालू शकतो. आता इथे हा हे जे कुकी कटर आहे त्यांनी मी हे सगळं कापून घेणार आहे. तोपर्यंत साईडला आपल्याला गॅसवर मंद आचेवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. मंद आचेवरच ठेवायचं, नाही तर तेलाला जास्त ताव आला आणि आपण पहिला घाणा त्यामध्ये घातला तर तो करपण्याचा म्हणजे करपू शकतो. त्यामुळे मंद आचेवर ठेवायचं की जेणेकरून आपलं लाटून होईपर्यंत ते थोडंसं ताव येतो आणि व्यवस्थित तेल तापतं. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलाचं टेम्परेचर बघण्यासाठी थोडासा गोळा त्यामध्ये घातला आहे आणि तो गोळा तळून वर आला की समजायचं आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता हे काढून घेते आणि पहिलं जे आपण पोळी लाटून जे गोल गोल बिस्किटं बनवली होती ना ती आपण यामध्ये तळून घेणार आहोत. मंद मंद ते मध्य आचेवर ठेवायचं आहे, म्हणजे साधारण अगदी हाय फ्लेमवर हे आपल्याला ठेवायचं नाहीये. मध्यम आचेवर ठेवून हे बिस्किटं आपल्याला व्यवस्थित सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. घाणा करपू द्यायचा नाही आपल्याला, असं थोडं थोडं हलवत आपल्याला हे बिस्किटं वर खाली करायचे आहेत. अगदी झटपट तळली तर ते आतमध्ये कच्ची राहू शकतात, म्हणून मध्यम आचेवर तळून घेतली तर हे बिस्किटं छान आतपर्यंत छान तळली जातात, कलरही सुरेख येतो. तुम्ही ते पाहू शकता, हे बिस्किटांचा कलर छान आलेला आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर काढून घेतल्यानंतर तुम्ही टिश्यू पेपरवर जर टाकलं तर काय होतं की यामध्ये एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरवर शोषून घेतलं जातं आणि बिस्किटं जास्त तेलकट होत नाही. यामध्ये सोडा घातलेला नाही आहे, त्यामुळं असं पण हे बिस्किटं अजिबात तेल वगैरे पीत नाहीत, अगदी कोरडे छान हे बिस्किटं होतात. आता हे चाळणीवर मी काढून घेतलं आहे की एक्स्ट्राचं तेल खाली निघून जाईल यासाठी. आता जे फुलांचे आपण cookies किंवा बिस्किटं बनवले होते ते आपण तळून घेऊयात. मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जर या व्हिडिओमध्ये आपण साहित्याचं प्रमाण मी आधी पुन्हा एकदा सांगते. एक किलो मैदा घेतलेला आहे, दोनशे मिली आपण तेल घेतलेलं आहे, दोनशे मिली आपण पाणी घेतलं आहे आणि तीनशे ग्रॅम साखर घेतली आहे. आणि वाटीने जर म्हणाल तर एक वाटी तेल, एक वाटी पाणी, दीड वाटी साखर, चिमूटभर मीठ. हे प्रमाण आपलं अगदी परफेक्ट आहे. यामध्ये कमी जास्त करू नका. अगदी खुसखुशीत आणि छान कमी तेलकट ही बिस्किटं तुम्हाला मिळतील. यामध्ये अजिबात सोडा, इनो काहीच वापरायचं नाही. जे साहित्य दिलं आहे त्यातच ही बिस्किटं बनवा आणि मुलांना खाऊ घाला. कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा की जेणेकरून असे छानसे व्हिडिओ मला तुम्हाला बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. तर इथे ही बिस्किटं छान थंड झाली आहेत, तळून घेतली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त याचे लेअरसुद्धा दिसतात आणि कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता यामध्ये आपण फ्लेवरचेही बिस्किटं बनवू शकतो की यामध्ये जसं इलायची पावडर घालू शकतो, तसंच पायनॅपल जर इसेन्स घातलं तर त्याला पायनॅपलचा फ्लेवर येतो. आता इथे हे तुम्ही पाहू शकता गोल गरगरीत ही बिस्किटं किती छान, म्हणजे अगदी मार्केटसारखी याची जाडी किंवा कलर देखील बिस्किटांचा तसा आलेला आहे. मुलं आकर्षित होतात. नक्की बनवा. कसं वाटलं?